संक्रांत जवळ आले आहे, मला मेकअप करायला आवडतो पण माझ्याकडे मेकअपचे प्रोडक्ट्स नाही आहेत. प्रोडक्ट्स आहेत तर मेकअप कसा करायचा हे मला माहिती नाही, किंवा मेकअप केल्यानंतर माझा मेकअप छान असा ग्लासी असा दिसत नाही आहे जसा मी केला आहे तसा, किंवा मग मेकअप फुटतो, छान असा दिसत नाही. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे. दुसरे कसे छान छान मेकअप करतात, त्यांच्याकडे भारी भारी सामान असेल वगैरे वगैरे, माझ्याकडे नाही आहेत. पण ज्या सामानामध्ये जे सामान तुमच्याकडे आहे, जे सगळ्यांकडे सामान आहे, त्या सामानापासून आपण मेकअप करणार आहोत. जो वरती फोटो दिला आहे त्या सामानापासूनच आपण हा मेकअप करणार आहोत. इथे बघू शकता किती छान मी हा मेकअप केलेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर ह्या संक्रांतीला विदाऊट मेकअपचं तुम्ही जाऊ नका. आता छान हा घरच्या प्रोडक्ट्सपासून तुम्ही हा मेकअप करा आता, आणि छान असं नटून खटून मस्त संक्रांतीला जा. किंवा तुम्ही कुठेही लग्नाकार्याला तुम्हाला जायचं असेल तरी तुम्ही हा मेकअप करू शकता. एकदम साधा आणि सोपा आहे, जे आपल्याकडे सामान आहे त्यापासून आपण मेकअप हा केलेला आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हां, त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा संक्रांती स्पेशल मेकअप कसा वाटला नक्की मला कमेंटद्वारे कळवा, कारण तुमची एक कमेंट मला खूप प्रोत्साहन देते अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ नाही घेत तुमचा. लुक कसा झाला नक्की कमेंटद्वारे कळवा. सगळ्यात अगोदर आपल्याला चेहरा धुवून घ्यायचा आहे. तुम्ही जो कुठला फेसवॉश यूज करत असाल तो यूज करा आणि त्याने चेहरा धुवून घ्या. आणि त्यानंतर मी इथे लावत आहे लॅक्मेचं मॉइश्चरायझर, जे फक्त 45 रुपीजचं आहे. तुमच्याकडे जे कुठलं मॉइश्चरायझर असेल ते तुम्ही वापरा. सगळ्यात अगोदर आपल्याला फाउंडेशन लावायचं नाही, ही चूक कधी करू नका. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देणारच आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. असं डॉट डॉट करून पूर्ण फेसला ते आपल्याला लावायचं आहे. आणि छान लावल्यानंतर सगळ्या फेसला डॉट डॉट करून त्यानंतर छान असं जसं मी मर्ज करत आहे तसं मर्ज आपल्याला तुम्हाला स्किनमध्ये ते मर्ज करायचं आहे व्यवस्थित.
माझ्या नाकाच्या इथे मी जास्त करते, कारण की तिथे ना माझी डेड स्किन जास्त असते कधी पण आणि ड्राय खूप असते नाकाच्या इथे.
मी नाकाच्या इथे जास्त लावते कारण की माझ्या नोजच्या इथे ड्राय स्किन जास्त असते म्हणून व्यवस्थित असं मर्ज करायचं आपल्याला ते फेसमध्ये. आणि यानंतर तुम्ही ना प्रायमर म्हणून तुम्ही हे लावू शकता, ॲलोवेरा जेल लावू शकता जर तुमच्याकडे असेल तर, नाही नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण असेल तर नक्कीच लावा. प्रायमरने ना हे होतं, जे आपले पोर्स आहेत ते बंद होतात. आणि नंतर माझ्याकडे ही आहे बेबी ब्लॅश क्रीम आहे. हल्ली कुणाकडेही क्रीम असतात, फाउंडेशन असतात, बेबी क्रीम असते, CC cream असते, ती तुम्ही लावू शकता. माझ्याकडे ही आहे, ही फक्त 250 रुपीजचं आहे. आणि डॉट डॉट करून पुन्हा फेसला आपल्याला लावायचं आहे. अगोदर एक साईड लावा, गालाला लावा, ते पूर्ण छान असं ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून घ्या, अप्लाय करून घ्या व्यवस्थित स्किनला आणि नंतर दुसऱ्या साईडला लावा. एकदमच सगळ्या स्किन फेसवरती डॉट डॉट करून ठेवू नका, कारण की नंतर ते सुकलं ना फाउंडेशन, ते मर्ज केलं जात नाही स्किनमध्ये आपल्या.
आणि छान आपल्याला असं पुसायचं नाही ब्युटी ब्लेंडरने, टॅप टॅप करत आपल्याला ते व्यवस्थित मर्ज अप्लाई करायचं आहे आपल्या पूर्ण स्किनवरती. आणि हे फक्त 250 रुपीजचं आहे, महागड्यातलं काहीच नाही आपल्याकडे इथे. फक्त हे फाउंडेशनच असं 250चं आहे, बाकी सगळे 10, 20, 25 असेच प्रोडक्ट, 25 रुपयापर्यंत असे प्रोडक्ट आहेत आपल्याकडे, जे की तुमच्या सगळ्यांकडेच आहेत प्रोडक्ट. हातावरती घ्यायचं आणि नंतर आपल्या एक एक पार्टला लावायचं फेसचं, जसं की फोरहेड झालं, चीन झालं, नोज झालं, सगळीकडे एकदम लावू नका. आता मी फोरहेडला लावून घेत आहे. हाताने अप्लाय करायला गेलं हाताने मर्ज व्यवस्थित होत नाही. बरेच जण म्हणतात की हाताने होतं, पण हे होत नाही हाताने. ब्युटी ब्लेंडरनेच तुम्ही याला अप्लाय करा व्यवस्थित. असं टॅप टॅप करत आपल्याला ते व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे. आणि त्यानंतर डोळ्यांच्या इथे ना आपल्या नेहमी डार्क सर्कल्स असतात, तर त्यामुळे काय करायचं, एकदम डोळ्यांच्या खाली नाही लावायचं. एकदम डोळ्यांच्या खाली इथे लावलं व्यवस्थित मर्ज करता येत नाही. थोडंसं त्याच्या एकदम असं इथे नोजच्या इथे लावायचं, जसं मी लावलं, आणि नंतर हे करायचं. कारण की जेव्हा आपण त्याला ब्युटी ब्लेंडरने टॅप टॅप करतो तर बरोबर डोळ्यांच्या इथे लागलं जातं खालच्या साईडला, आणि वरती पण डोळ्यांच्या लावून घ्यायचं, म्हणजे आपला चेहरा वेगळा आणि डोळ्यांच्या वरती वेगळं असं दिसायला नको. आणि इथे बघा मी पूर्ण लावून घेतला आहे व्यवस्थित. आता एकदा चेक करून घेऊया. आणि इव्हनली सगळीकडे आपण ब्युटी ब्लेंडरने असं टॅप टॅप परत एकदा करायचं आणि गळा विसरायचा नाही, कारण की आपला चेहरा वेगळा दिसतो आणि गळा वेगळा दिसायला लागतो, म्हणून गळ्यालासुद्धा लावून घ्यायचं आहे. आणि जी आपण क्रीम लावली आहे आता ही बेबी ब्लॅश क्रीम, त्याला सेट करण्यासाठी आपण इथे पॉन्ड्स पावडरचा डब्बा वापरणार आहोत, जो की सगळ्यांकडेच आपल्याकडे आहे. आणि माझ्याकडे ना स्पंज नाही आहे पावडर लावायला, म्हणून मी हातानेच लावत आहे. एकदम असं हळूवारपणे आपल्याला हाताने लावायचं आहे, रगडायचं नाही आहे. स्पंज असेल तुमच्याकडे पावडर लावण्याचा तर अतिउत्तम, माझ्याकडे सध्या नाही आहे. व्यवस्थित लावून घ्यायचं आणि पावडर पण छान असं व्यवस्थित स्किनवरती अप्लाय करा. इव्हनली सगळीकडे करायचं आहे, इथे केलं तिथे नाही केलं असं नाही ठेवायचं, तर फेस आपला खराब दिसेल. अशा पद्धतीने करून घ्या व्यवस्थित. आणि पावडर लावून झालेला आहे. आपण हे सेट करण्यासाठी मेकअप जो आपण जी क्रीम लावली आहे बेबी क्रीम, ती सेट करण्यासाठी आपण इथं पावडरचा यूज करत आहोत. कॉम्पॅक्ट पावडरचा बरेच जण यूज करतात, पण ते महाग आहे. आणि इथं हायलायटर म्हणून आपण इथे वॅसलीन लावणार आहोत. आणि ही लिपस्टिक सगळ्यांच्याच घरामध्ये आहे आता हल्ली, खूप लिपस्टिक अशाच आहेत, कॉस्टली नाही आहेत, पण अशा साध्या साध्या लिपस्टिक सगळ्यांकडेच असतात, म्हणून आपण ही लिपस्टिकचा वापर याला आपण लिपला पण लावणार आहोत आणि इथे आय मेकअप पण त्याचाच करणार आहोत. आणि ब्लश पण तुम्ही लिपस्टिकचाच करू शकता. थोडीशी अशी हातावरती काढून घ्यायची.
आणि नंतर अशा थोडे एकदम लाईट लाईट घ्यायचे हातावरती आणि जे आपले आयबॉल आहे त्याच्यावरती लावायचं आहे व्यवस्थित. एकदम डार्क मला आवडत नाही, मी लाईटच ठेवणार आहे. दोन्ही पण डोळ्याला इव्हनली लावायचं आहे, सारखंच अप्लाय करायचं आहे. आणि त्यानंतर हे काजळ तर सगळ्यांकडेच आहे, त्यामुळे मी हे काजळ वापरत आहे. इथे मी काजळ लावून घेते व्यवस्थित. मला व्यवस्थित दिसत नाही म्हणून मी आरशासमोर जाऊन व्यवस्थित काजळ लावून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. आणि बघा इथे मी काजळ लावून घेतलेलं आहे आणि हे काजळ सगळ्यांच्याच घरात आहे. 10 रुपयाला हे काजळ भेटतं फक्त. कुठलंच महागड्यातलं प्रोडक्ट आपण वापरलं नाही आहोत. आणि त्यानंतर हे लायनरसुद्धा 10 की 15 का 20 रुपयाला आहे फक्त. आम्ही बरेच दिवसापासून हेच लायनर वापरते. तर ह्या लायनरचा आपण यूज करणार आहोत. त्यामुळे तुमच्याकडे मेकअपचे महागडे प्रोडक्ट्स नाही आहेत म्हणून काय झालं, आपण साध्या प्रोडक्ट्समधून पण मेकअप करू शकतो. आणि बघा मी आता लायनरसुद्धा लावून घेते व्यवस्थित. इथे मला व्यवस्थित दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, पण मी आरशासमोर जाऊन लावते लायनरला, व्यवस्थित लागल्या जाईल. आणि इथे बघू शकता मी लायनरसुद्धा लावून घेतला आहे. आणि ही लिपस्टिक सगळ्यांकडेच असते, महागडं काहीच नाही आपल्याकडे. ही 50 रुपयाची काहीतरी लिपस्टिक आहे आणि आता ती आपण लावून घेऊयात. अगोदर ना काय करायचं, लिपस्टिक लावण्याच्या अगोदर आपल्या ओठांना ना लिप बाम किंवा जी वॅसलीन आहे ती लावून ठेवायची. मेकअप करायला जेव्हा आपण बसतो तेव्हाच लावून ठेवायची आणि नंतर आपल्याला इथे लिपस्टिक लावायची आहे. तर मैत्रिणींनो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मेकअप कसा वाटला मला जरूर कळवा. तर बघा इथे लिपस्टिकसुद्धा मी लावून घेतली आहे. आणि आता तुम्हाला जर ब्लश म्हणून लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. स्माईल करायची आणि इथे अशी लावायची स्माईल केल्यानंतर. आणि इथं हायलायटर म्हणून कुठल्याही महागड्या हायलायटरचा आपण यूज नाही करणार. ही वॅसलीन सगळ्यांकडेच आहे, 10 रुपयाची वॅसलीन आहे ही. आता ती आपण लावूयात हायलायटर म्हणून. कुठे कुठे लावायची ते बघा. थोडीशी घ्यायची, पुसायची थोडी अशी हातावरती आणि नंतर ती लावायची. जास्त लावू नका. नोजच्या इथे लावायची, म्हणजे नोज आपला हायलाईट होतो. इथे टोकाला लावायची आणि सुरुवातीला इथे लावायची. आणि बघा किती छान असं दिसत आहे. फोटो मग दाखवते मी तुम्हाला याचा. आणि इथे सुद्धा लावून घ्यायची. जिथे आपण हायलाईट, जिथे आपल्याला हायलाईट करायची आहे ती जागा, तिथे तिथे आपल्याला लावून घ्यायची आहे वॅसलीन. थोडी पुसायची अशी आणि नंतर अशी लावायची. एकदम लावाल तर ती एकदम विचित्र दिसेल, म्हणून पुसून थोडी अशी लावायची.
बघा, कुठल्याच महागड्या हायलायटरचा आपण इथे वापर नाही केला. सध्या 10 रुपयाचं वॅसलीनने आपण हायलायटर म्हणून यूज केला आहे. चला, इथे माझा मेकअप झाला आहे. आता मी हे लावते, टिकली लावते आणि मंगळसूत्र वगैरे घालते. इथे मंगळसूत्र वगैरे घातलं आहे आणि टिकलीसुद्धा लावलेली आहे. मेकअप आपला पूर्ण इथे झालेला आहे. तर कसा वाटला आजचा लुक मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या संक्रांत तुम्हीसुद्धा असा छान मेकअप करा आणि वाण द्यायला जा. चला, पुन्हा एकदा भेटूयात नवीन वेळेसोबत नवीन माहितीसोबत. सध्या बाय बाय.